तर नमस्कार, कशा आहात? नक्कीच बरे असाल. स्वागत करतो एका नव्या व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, प्रत्येक मुलगा एक चांगलं दर्जाचं शिक्षण घेतल्यानंतर त्याचं एक स्वप्न असतं की स्वतःचं एक चांगलं घर असावं, स्वतःकडं एखादी चांगली गाडी असावी ह्या सध्याच्या घडीला, आणि एका चांगल्या श्रीमंत घराण्याप्रमाणे आपल्याला पण जगता यावं. तसंच त्या मुलाप्रमाणेच माझंही स्वप्न. परंतु ह्या स्वप्नांचा कधीकधी चक्काचूर होतो. तो असा की ज्यावेळी आपल्या आयुष्यातला रस्ता फसतो. आणि यूट्यूबवरचा माझा चार वर्षांचा प्रवास, एकही रुपयाचं इन्कम नाही आणि तरीसुद्धा सुरू असलेला हा खडतर प्रवास, दररोजचं व्लॉग टाकणं, अनेक विषयांवरती अभ्यास करणं, मग ग्रामीण जीवन असेल, बैलगाडा असेल, इतर इतर काही म्हणजे समाजविषय असतील आणि बऱ्याचशा गोष्टी. चार वर्ष झालं ह्या यूट्यूबवरचा माझा स्ट्रगल. खरं तर पदवी हातात मिळाल्यानंतर एखादी चांगली अधिकारी पदाची नोकरी ज्या मुलाला मिळू शकते आणि ह्या सगळा अभ्यास सोडून ज्यावेळी आपण एखाद्या गोष्टीमध्ये गुंततो आणि कशी वर्ष निघून जातात हे आपल्यालाच कळत नाही. परंतु अशी एक वेळ येते की वय वाढतं आणि वय वाढल्यानंतर बऱ्याचशा जबाबदाऱ्या ज्यावेळी पडतात त्यावेळेस आपण कुठंतरी चुकलो का, असा प्रश्न ज्यावेळेस पडतो त्यावेळेस खरं तर आपण विचार केला पाहिजे की आपण कुठल्या क्षेत्रामध्ये किती दिवस करिअर करायचं, खरं तर आपला रस्ता चुकतोय का. पण तरीसुद्धा हा प्रवास सुरू आहे. आणि आत्ता सध्या असं झालं आहे की यूट्यूबवरती काही चॅनल अचानक डिलीट व्हायला लागलेत आणि काही यूट्यूबर्स क्रिएटरचा प्रवास तिथंच थांबायला लागला आहे. परंतु एवढं सगळं असतानासुद्धा आपण तरीही सुद्धा त्याच दिशेनं प्रवास करतो आहे. माहीत नाही तिथपर्यंत आपण पोहोचू की नाही. खरं तर या क्षेत्रामध्ये प्लॅटफॉर्म तसा फार मोठा आहे, पण बरेचसे व्लॉगर असतील, टेक्निकल चॅनल असतील आणि कॉमेडियन चॅनल असतील, बऱ्याचशा गोष्टी आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपण एक रिअल लाईफ दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे किंबहुना समाजातल्या काही गोष्टी दाखवण्याचा, टिपण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु ह्या सगळ्या गोष्टींमध्ये काही माणसं इतकी मोठी झाली, सौरभ जोशी असेल, ध्रुव राठी असेल, द ब्रिस्ट असेल, की त्यांच्या पैशाची तुलना आपण करू शकत नाही, एवढी मोठी झाली. आणि काहींना यूट्यूबवरून एकही रुपयाचं इन्कम मिळालं नाही त्यांच्या अनेक वर्षांच्या प्रवासात. नेमकं तेच माझ्या बाबतीत झालं आहे. म्हणजे बारावीपर्यंत सायन्सचं शिक्षण, त्याच्यानंतर बी ए, त्याच्यानंतर एम ए, आणि एवढंच चांगलं शिक्षण मिळाल्यानंतरसुद्धा एखादी चांगली नोकरी एखाद्या मुलाला मिळू शकते आणि परीसुद्धा तरीसुद्धा आपण ह्याच प्रवासात सुरू आहे.
माहीत नाही. परंतु मी फक्त एक विनंती करेल जे कोणी या नवीन क्षेत्रात येणार असतील त्यांना की थोडे दिवस प्रयत्न करा, जर नाहीच काही मिळालं तर सोडून द्या आणि एखादी चांगली नोकरी करा एखाद्या चांगल्या कंपनीत. कारण मी जर सरकारी नोकरी तर मिळालीच असते, परंतु एखाद्या चांगल्या कंपनीत जॉब केला असता तर आत्ता चाळीस पन्नास हजारापेक्षा जास्त म्हणजे महिन्याला अर्निंग केलं असतं आणि चांगली लाईफ जगू शकलो असतो. परंतु तरीसुद्धा ह्यातून काहीतरी सक्सेस मिळाली, ह्या हेतून आजपर्यंत प्रवास केला आहे आणि एक आशा आहे म्हणून प्रवास सुरू आहे. परंतु इथं जर ह्या प्लॅटफॉर्मवरती येणार असेल यूट्यूबच्या तर एक कळकळीची विनंती असेल की करिअर म्हणून याच्याकडे बघू नका, कारण आता यूट्यूबचे अनेक नियम आलेत आणि त्यामुळं आता हे पडलेलं घर आहे, स्वप्न तर मोठी आहेत आणि हातामध्ये एकही रुपया नसताना ज्यावेळेस स्मार्ट माणूस फार मोठी स्वप्न बघतो ना त्यावेळी त्याचं प्लॅनिंगसुद्धा फार मोठं वेगळं असतं. तर असो, भेटूयात एका नव्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वप्न पाहत राहा, काळजी घ्या आणि दत्ता चोरमले आपलाच कोणीतरी सपोर्ट करत राहा.